जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील नळवणे परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची आता गैरसोय निर्माण होऊ लागली आहे. सुरकुलवाडी, नवलेवाडी या ठिकाणी लोकांना प्यायचं पाणी नाही. तर लोकांचा आक्रोश आहे की आम्हाला टँकर सुरू करा. जी लोक खाजगी विहिरीवरनं पाणी आणतात त्यांना सुद्धा पुरेसं पाणी मिळत नाही. हे सगळी इकडचे लोक रोजंदारीने कामाला जातात, रात्री उशिरा यायचं, सकाळी लवकर उठायचं, पाणी आणायला जायचं. बिबट्याची समस्या आहे. सूर्यास्तानंतर पाण्याला गेलं, सूर्योदयाच्या आधी गेलं, उद्या बिबट्याचा हल्ला झाला तर कोण जबाबदार? आपल्यासोबत नळवणे गावच्या सरपंच उबाळे ताई आहेत. ताई, तुम्ही काय सांगाल, नेमकी वस्तुस्थिती काय?
पहिले वाणी साहेब नमस्कार. वस्तुस्थिती खरोखर खूप गांभीर्य जितकं वरती प्रशासनाने घ्यायला पाहिजे तेवढं घेतलेलं नाहीये. 15 दिवसापूर्वी ज्यावेळेस मी बिडीओ साहेबांना निवेदन दिलं होतं टँकरचं, तर योगायोगाने तुम्हीही तिथे होतात. त्यावेळेस तुम्ही स्वतःच त्यावेळेस ही बातमी घेतली होती की परिस्थिती कशी आहे. तर खरोखर खूप भयंकर परिस्थिती, म्हणजे आम्ही वारंवार जे सांगत असतो की नवलेवाडी, सुरकुलवाडी त्या ठिकाणी जमिनीतून पाणी येण्याचा कुठलाही प्रकारचा स्रोत तिथं अवेलेबलच नाहीये.
मला एक मिनिट थांबवतो. आपण त्यावेळेस जे निवेदन दिल्यानंतर मी काल बिडीओ साहेबांना विचारलं की साहेब, नळवण्याला टँकर चालू झाला का? तर ते म्हणाले, मी नंतर 2 दिवसांनी जाऊन आलो, पण तिथं काही प्रमाणात पाण्याची सोय आहे.
काही प्रमाणात पाण्याची सोय आहे, पण काही प्रमाण म्हणजे जर समजा 100% पैकी 30% पाणी असेल, मग 70% लोकांनी काय करायचं, हाही प्रश्न आहेच ना. काही प्रमाणात सोय आहे, कारण अजून सरकारी विहिरीमध्ये 4 दिवसांनी मिळून का होत नाही, आम्ही नळाला पाणी सोडू शकतो. पण ज्या लाईनीला आम्ही आज पाणी सोडले त्या लाईनीला आम्ही 5व्या दिवशी पाणी सोडतोय. ही खरी वस्तुस्थिती आहे का जिथे आम्ही दिवसाआड पाणी सोडतो तिथे 5-5 दिवसांनी पाणी सोडतोय. परंतु ज्यांच्या म्हणजे पाणी वर्षानुवर्ष त्यांच्या विहिरींवर आहे, त्यांच्या विहिरीला आता पाणीच नाहीये, जमिनीतलं पाणी साठा संपलेला आहे. अक्षरशः जर आपण इकडं माळवस्ती म्हणतो त्या साईडला तुम्ही जा, नवलेवाडी सुरकुलवाडीला जा, इकडे साईबाबा मंदिराच्या पाठीमागे त्या ठिकाणच्या ज्या विहिरी आहेत ना, त्याच्या आतलं जे पाणी आहे ना, अक्षरशः वास मारतं वरून जरी बघितलं तरी. पिवळसर पाणी झालेले, जनावर पाणी पित नाहीत. ती लोक त्यांना तिथून आणं जवळ असल्यामुळे ते आणायला जातात, आणून प्यायचं पाणी आणतात. म्हणजे वाईट वाटण्यासारखी खरोखर कंडिशन आहे. वारंवार आम्ही बेल्हा प्रादेशिकसाठी निवेदन दिले. जर 2-2 आणि 3-3 वर्ष तुम्ही 100 कोटीची योजना करता ते, आणि असंही नाही की आम्ही रिवाईजमध्ये रिवाईज जाऊ द्या, पण जी तुमची पहिली योजना होती त्या फक्त आणण्यातल्या टाकीतून पाणी तुम्ही आमच्या टाक्यांमध्ये सोडणार आहेत, तुमच्याच्याने तेही झालं नाही. बरं, बेल्हा प्रादेशिकला तुम्ही सांगितलं होतं, म्हणजे जे पहिलं एस्टिमेट होतं त्या पहिल्या एस्टिमेटमध्ये पाईपलाईन होती, पाईपलाईन नंतर टाकी रिपेअर होती, टाकी रिपेअर त्यांनी केलीच नाही. नाईलाज असतो आम्ही पदर खर्चीने टाकी रिपेअर केली, कुठेही 15 वित्त आयोगात तरतूद नव्हती, कुठेच नव्हती, तरी आम्ही स्वतःहून त्या टाकी रिपेअर केल्या की जेणेकरून उद्या जरी ते पाणी आलं तर लोकांपर्यंत फिल्टर पाणी पोहोचावं. पण 2-2, 2.5-2.5 आणि 3-3 वर्ष होऊन जर समजा आम्हाला बेल्हा प्रादेशिकचंही पाणी मिळत नाही, त्यात संबंधित ठेकेदारांना विचारलं, पाठीमागं विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांनी मिटिंग घेतली, कॉन्ट्रॅक्टर समोर होते, सरपंच समोर होते. त्या टायमाला समोरासमोर विचारलं, त्यांनी सांगितलं जूनपर्यंत काम पूर्ण होईल. अरे पण जूनपर्यंत काम पूर्ण होईल, ऑलरेडी ज्या ठिकाणी पाईपलाईन राहिलेली अजून तिथंही काही हालचाल नाही. ज्या ठिकाणी तुम्ही टाकी दाखवली त्या ठिकाणी टाकीचं काम पूर्ण नाही. संबंधित ठेकेदारांना विचारलं का म्हणतात स्थानिक शेतकरी अडचण करतात. पण स्थानिक शेतकरी अडचण करतात तर त्या ठिकाणी तुम्ही स्थानिक जे कोणी प्रतिनिधी आहे तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांना विश्वासात घ्या. त्यांना विश्वासात घेऊन तुम्ही शेतकऱ्यांना सांगा का बाबांना हे जे आहे हे तुमच्यासाठी चालू आहे ना, मग हे सांगणं तर तुमचं काम आहे की नाही? तुम्ही जर काहीतरी कारणं देतात आणि कारणं देऊन 3-3 आणि 4-4 वर्ष काम करतात ते. बरं, काही विचारायला गेलं का नाही मॅडम तुमचं रिवाईसमध्ये घेतलंय. अरे रिवाईस तर समजा ठीक आहे, तुम्ही टाकी बांधाल तेव्हा बांधाल, डिस्ट्रीब्युशन देशाल तेव्हा देशाल, परंतु आज जे नळधारक आहे त्यांना सुद्धा आम्ही जर रोज पाणी देऊ शकत नाही, मग बेल्हा प्रादेशिकमध्ये आमचं गाव घेऊन फायदा. बरं, बेल्हा प्रादेशिकमध्ये घेतल्यामुळं इतकी मोठी गैरसोय झालेली आहे की जिल्हा परिषद म्हणा किंवा इतर कुठल्याही योजनेतून आपल्याला विहीर करता येत नाही, बोरवेल घेता येत नाही. मग लोकांची जी पाण्याची समस्या आहे ती खूप गंभीर आहे. आता सध्या लोकांचं काय म्हणणं आहे की शेतीसाठी पाणी पाहिजे, पण माझं व्यक्तिगत एकच म्हणणं आहे की जर आम्हाला पिण्यासाठीच पाणी नाही, तुम्ही शेतीसाठी कधी देणार आहे? एक तर शेतीसाठी पाण्याचा प्रश्न केला की तुम्ही गोदावरी प्रकल्पात आहे सांगता, आम्हाला पाणी अडवण्याचा अधिकार नाही. ठीक आहे, आम्ही पाणी अडवण्याचा अधिकार नसलं तरी आमचे माजी सरपंच होते, त्यांनी मोर्शेचं काम केलं. आजही त्या तळ्याचं पाणी जाऊन बघितलं तर वास मारते ते पाणी. मोठा फिल्टर प्लांट बसवणं इतपत आपल्या गावचं डिमांड इन्मेस 6 लाख आहे, त्यात वसुली शेतकरी वर्ग आहे, इथं जर प्यायलाच पाणी नाही, हे पट्ट्या भरतील कशा?
गावची लोकसंख्या किती?
गावची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 1755 फक्त.
आता सध्या पाण्याचे टँकर जर सुरू करायचं असेल तर टँकर एक लागेल का दोन?
3 टँकर लागेल दिवसाला, कारण आपल्याकडे जेवढी लोकसंख्या माणसांची आहे ना तेवढीच लोकसंख्या जनावरांची.
किती लिटरचे टँकर?
10-10 हजार लिटरचे 3 टँकर लागतीलच. म्हणजे गेल्या वर्षी तर 10-10 हजाराचे 3 टँकर जरी होते ना साहेब, तर त्या टायमाला अशी कंडिशन होती का अक्षरशः सकाळी 4ला कधी टँकर यायचा, कधी रात्री 12ला टँकर यायचा, तरीही लोकांची गैरसोय होत होती. पंकज कनसेंनी, आपण चांगलेच ओळखत पंकज कनसेला, 30,000 लिटरचे त्यांनी टँकर त्यांच्या मार्फत दिले, तरीही लोकांना तेही पाणी कमी पडत होतं. परंतु आमची किमान प्राथमिक जी सध्या गरज आहे, जसं बीडीओ साहेबांनी सांगितलं की काही प्रमाणात पाणी आहे, म्हणजे काही प्रमाणात 30% आहे ना, ते 70%साठी किमान त्यांनी 3 टँकर तरी लवकरात लवकर चालू करावेत. थोड्याफार जर काही क्युरी असतील किंवा काय असतील त्यांनी आम्हाला आहे ना.
तुमच्याकडे बिडीओ साहेबांचा नंबर आहे का? लावता फोन, कळेल तरी नक्की वस्तुस्थिती काय आहे की बिडीओ साहेब जे म्हणतायत आणि आजची पोझिशन काय. आपण बिडीओ साहेबांशी पण बोलून घेऊया आणि लोकांपुढे वास्तव गेलं पाहिजे की बाबा सरपंच सुद्धा पाणी पुरवठ्यासंदर्भामध्ये पाठपुरावा करतायत, परंतु प्रशासनाकडनं कुठेतरी चालढकलपणा होतोय, लक्ष देण्याची गरज आहे. आता नवलेवाडी, सुरकुलवाडी तिकडे सुद्धा लोकांच्या भावना तीव्र आहेत. लोकांना प्यायला पाणी योग्य प्रकारे, स्पीकर ऑन करा म्हणजे आपल्याला त्यांच्याशी बोलून घेता येईल.
बघूया आता बिडीओ साहेब फोन उचलतायत का. बिडीओ साहेबांना आपण मागचं पत्र किती तारखेला दिले, त्याची काही पोच वगैरे आहे का?
पोच आहे, ग्रामपंचायत आतमध्ये असला तर सध्या कर्मचारी बाहेर गेले, परंतु 15 दिवसापूर्वी पत्र दिलेले हे तर कन्फर्म आहे.
त्यावेळेस ते काय म्हटले होते?
त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं की एक 2 ते 3 दिवसामध्ये टँकरची सुविधा चालू करू.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात
मग ते 2 दिवसानंतर पुन्हा इकडे आलते का?
नाही. कृपया.
मी असताना तर आले नाही, कदाचित आलेही असतील त्यावेळेस मी नसेल, कुठे जुन्नरला गेले असेल किंवा पुण्याला गेले असेल,
आता बिडीओ साहेबांनी फोन उचलला नाही, ठीक आहे, कदाचित मीटिंगमध्ये असले असं आपण समजू, त्यांचा परत फोन येईल.
कामात असेल.
आता तुमची नेमकी मागणी काय आहे, वस्तुस्थिती काय आणि नागरिकांना काय सांगाल?
आमची बीडीओ साहेबांना, प्रांत साहेब असतील त्यांनाही मागणी आहे, कारण शिंदे साहेब देखील तितकेच कार्यक्षम अधिकारी आहेत. वारंवार त्यांनीही आपल्या हाकेला प्रत्येक वेळेस ओढ दिलेली आहे. तर दोघांनाही हात जोडून विनंती कळकळीची का नळवणे आणि पठारवरील नळवणे हे सगळं शेवटचं टोक आहे आणि अशा ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी आज समजा एखाद्या शेतकऱ्यांनी पदरचा जरी बोर घ्यायचा ठरला तरी जमिनीत पाणी साठाच नाहीये. त्याच्यामुळे किमान उन्हाळ्यामध्ये तरी जे पिण्याच्या पाण्याची सोय आहे ती लवकरात लवकर करावी ही हात जोडून विनंती. आणि त्याचप्रमाणे जे गावचे स्थानिक शेतकरी आहेत तर त्यांना काही विनंती म्हणजे विनंतीच करावी लागेल, कारण कंडिशन अशी की त्यांना खरोखर पाणी नाहीये. मी स्वतः त्यांच्यामध्ये आहे, त्यांच्या घरांपर्यंत जाते, त्यांच्या विहिरी बघितलेल्या आहेत, तर ते पाणी खरोखर पिण्यायोग्य नाहीये. मला जितकं शक्य आहे मी माझा 100% परफॉर्मन्स द्यायला सगळ्या नागरिकांना सांगते, 100% तुमच्या बरोबर आहे. तुमच्या ज्या काही माझ्याबद्दल काही आक्रोश असेल किंवा साहजिक आहे, 100% कोणताही माणूस स्वयंपूर्ण असू शकत नाही. माझ्या पद्धतीने मी 100% देते तरी मी कुठे कमी पडत असेल तर त्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे. तुम्ही जर सोबत असाल तर आपण लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न मार्गी लावू. आणि याच्या पुढेही जाऊन माझं तर अजूनही प्रत्येक वेळेस प्रशासनाला म्हणणं आहे, एवढी मोठी योजना जर शासन देतंय, केंद्र शासन देतंय, राज्य शासन सरकार त्याच्यात लक्ष घालते, तर ही योजना लवकरात लवकर मार्गी लावावी ही हात जोडून विनंती.
कुठली योजना?
बेल्हा प्रादेशिकची, बेल्हा प्रादेशिक भाग 2 मध्ये आम्हाला घेतलेला आहे. त्याच्यात रिवाईसला पण दिलं होतं. त्याच्यानंतर आम्हाला पवार साहेबांनी देखील नवलेवाडी सुरकुलवाडी 30,000 लिटरची टाकी सांगितली, आम्हाला 70,000 लिटरची टाकी.
पवार साहेब?
पांडुरंग पवार साहेब जिल्हा परिषद सदस्य, म्हणजे त्यांचं विशेष लक्ष असतं गावाकडे, वेळोवेळी जिथे कुठे अडचण येईल त्यावेळेस ते हजर असतात. आणि पाण्याची टँकरची मलाही माहिती आहे का माझी बाईट त्यांच्यापर्यंत जाण्याच्या अगोदर त्यांनी देखील नक्कीच कुठेतरी हालचाल केलेली असणार आहे. त्याचप्रमाणे आमचे पंकज कनसे दादा आहेत, त्यांना गावातून आजही जरी फोन गेला की दादा माझ्या विहिरीला पाणी नाही, तर तेही इतके ऍक्टिव्ह आहेत की जे स्वतः पदर खर्चीने टँकर पठार भागावर देतात. परंतु तितकंच मी प्रशासनाला सुद्धा कळकळीने सांगते का साहेब पठार भागावर खरोखर पाणी नाहीये, पाण्याची सोय टँकर तर कराच, परंतु कायमस्वरूपीची किमान पिण्याच्या पाण्याची सोय करा. ज्याप्रमाणे पाठीमागे अजितदादांनी लेखी आम्हाला जे प्रचार सभा झाली होती उतूरमध्ये, तर त्यावेळेस त्यांच्या ते पॅम्पलेट्स असतात, त्या पॅम्पलेट्सवर खास लाल अक्षराने उल्लेख होता की 84 लक्ष रुपये आणि पठाराच्या सर्वेसाठी उपसा सिंचनसाठी. आता ते काय झालं,
म्हणजे कुकडी प्रकल्पातलं पाणी इकडे आणायचं, त्याचा सर्वे करायचा.
हो, तर तर 76 लक्ष रुपये तर त्या टायमाला ते म्हणलेही होते. मे बी कदाचित काही अडचणी आल्या असतील, त्याच्याबद्दल काही वाद नाही. परंतु आमचं एकच म्हणणं आहे का कुकडी प्रकल्पाचं पाणी येईल तेव्हा येईल, परंतु आता सध्या लघु पाटबंधारे विभाग शरददादा सोनवणे आमच्या गावचे काही कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांनी शरददादा सोनवणेंकडे पाठपुरावा केला. लघु पाटबंधारेचे जे साहेब आहेत पवार साहेब, त्यांनी देखील आमच्याकडं फोन वगैरे केलेत. तर आमचं एक म्हणणं आहे की एक जे महिना 2 महिने आहेत, ह्या महिना 2 महिन्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर जितके ज्या ठिकाणी नाले शक्य होतील त्या ठिकाणी नाले, ज्या ठिकाणी पाणी साचवता येईल, अडवता येईल, अशा ठिकाणी आम्हाला तेवढी ती सुखसोयी उपलब्ध करून द्यावी. शेतकऱ्यांसाठी जनजागृती जास्तीत जास्त महत्त्वाची आहे आणि त्यासाठी गावातील म्हणजे भरपूर सुशिक्षित वर्ग आहे, त्यांना कळतं, त्यांना CSR fund म्हणजे सगळं काही माहिती, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या परीने सध्या झटूनच आहे. आता सध्या कवठादरात त्या ठिकाणी पण एक CCT झाला, गावचे आमचे बरेचसे तरुण त्या ठिकाणी झटून होते.
सरपंच मॅडम, एक मिनिट थांबवतो. नवलेवाडीला तो नेहमीचा एक हापसा आहे, नेहमीच तिथला प्रॉब्लेम होतो. एक 30-35 घरं असतील किंवा थोडीशी कमी जास्त असतील. तिथे आता पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे. तिथं ते असं म्हणाले की बाबा टँकरमधनं पाणी आणून हापशाच्या जवळ जमिनीवर सोडतात, मग ते पाणी खाली झिरपत झिरपत जातं आणि मग आम्ही 2 दिवसांनी ते पाणी पितो. हे नेमकं काय?
काय झालंय त्यांना म्हणजे आम्ही बऱ्याच वेळा सांगितलंय की ज्यावेळेस प्रशासनाचा टँकर येतो तर प्रशासनाकडून येणारं पाणी हे टेस्टिंग करून येतं, ते पिण्यायोग्य असतं, तुम्ही ते पाणी प्या. परंतु कसं आहे, त्यांची ती एक भावना असते प्रत्येकाची. एखाद्याची जर खंडोबावर श्रद्धा आहे तर तो दवाखान्यातून आला तरी खंडोबाला म्हणतो देवा मला नीट कर. त्याप्रमाणे त्या लोकांची भावना आहे की ह्या हापशातून जे आम्ही पाणी पितो याच्यामुळे आम्ही निरोगी आहोत, आम्हाला वर्षानुवर्ष इथलचंच पाणी प्यायचंय. मग आता ते शक्यतो काय करतात, तळ्यातलं जरी पाणी असलं तरी ते हापशाच्या शेजारी सोडणार. हापशाच्या शेजारी सोडल्यानंतर पर्क्युलेशन होऊन त्याच्यात जे जमिनीत पाणी मुरणार ते हापसूनच पाणी पितात.
तिथे जे नेऊन पाणी सोडतात ते पाणी कुठलं जातं, कुठून नेता तुम्ही?
त्यांनी इथून मागे आहे ना ते तळ्यातलं पाणी नेऊन सोडत होते. आता ह्या वर्षी काय झालं, थोडंसं रान पेटलं, रान पेटल्यामुळे तिथेही थोडासा इश्यू झालाय का तिथलचे केबल आहेत, पाईप आहेत, ते सगळे जळाले. रात्रीचं 9-9:30च्या टायमिंगमध्ये मला फोन आला. त्याच्यानंतर गावची बरीचशी तरुण वर्ग त्या ठिकाणी जाऊन त्यांनी सगळं सर्व काही विझवलं, परंतु त्याच्यावर अजून काही सोल्युशन निघालं नाही. परंतु लवकरात लवकर झालं ते, पण एवढं आहे की ते पाणी खरोखर पिण्यायोग्य नाही. तळ्यात आजही पाणी आहे, 60-70% पाणी साठा आहे, परंतु ते पाणी पिण्यायोग्य नाहीये. आणि काही शेतकऱ्यांचं आणि त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर माझीही तीच कल्पना आहे की मला वाटतं काहीतरी 16-17 साली ज्यावेळेस त्याचं लिकेज काढलं त्या टायमिंगला ते तळ पूर्ण कोरडं झालं होतं. त्यानंतर त्यातलं पाणी उपसलं गेलेलं नाहीये. मग त्या जे वास मारतं पाणी ना, एकदा जर ते पूर्ण पाणी उपसलं, त्याच्यातलं थोडंफार खोलीकरण जर केलं, खोलीकरणाला जर आम्हाला जिल्हा परिषदेने सहकार्य केलं, पंचायत समितीने सहकार्य केलं, तर कदाचित अजून 5 वर्ष ते पाणी वास मारणार नाही. आणि ते पाणी किंमत जनावरं असतील किंवा धुणे भांडी ह्याच्या योग्य तरी असेल. म्हणजे लोकांची जी जास्त समस्या आहे ती काही 60 ते 70% तरी कमी होईल.
मग आम्हाला प्रशासनाने तेवढं सहकार्य करावं. आणि सगळ्यात मेन पाण्याच्या माझं तर आग्रही म्हणणं आहे की टँकर मुक्त गाव सांगण्यापेक्षा आमचं प्रॉपर टँकर मुक्त गाव करा. पिण्याचं आज बेल्हा प्रादेशिकमध्ये तुम्ही संपूर्ण तालुका घेतलेला आहे. पूर्ण तालुक्यामध्ये जर आमचा पठार भाग मागास राहत असेल, मग आम्ही घुसखोर आहोत का हाही प्रश्न येतोच ना. आम्हाला तुम्ही कुठलंच पाणी देत नाही, ना शेतीसाठी ना पिण्यासाठी. मग आम्हाला नेमक्या सुखसोयी कुठल्या आहे? ना आमच्याकडे दळणावळणाची काही सोय. रस्ते ज्यावेळेस आता पाठीमागं रस्त्याचा मोठा इश्यू झाला, राजुरीवाल्यांचं म्हणणं होतं की आमच्या जमिनीतून रस्ता गेला नाही पाहिजे, बागायती आहे. आणि आमची मागणी होती की आमच्या जमिनीतून जाऊ द्या, आमच्या जिरायती जमिनी आहेत, परंतु जर दळणावळणाची सोय झाली तर भविष्यात आमच्या मुलांचे शिक्षण चांगले होतील, मुलांचे शिक्षण चांगले झाले तर विचार चांगले वाढतील आणि नळवणं गाव जे कोपऱ्यात आहे कुठेतरी थोडंसं फोकसमध्ये येईल. समस्या भरपूर आहेत वाणी साहेब. सांगायला गेलं तर ते म्हणतात रात्र कमी आणि सोंग फार, पण आज सध्याची सगळ्यात मेन समस्या हीच आहे की
पाणी आणि पाणी.
माझ्या गावच्या नागरिकांना पाणी नाहीये. पाण्यासाठी आम्ही बहिष्कार टाकून बघितलं, सगळं काही केलं, परंतु जैसे थे प्रश्न जागेवर आहे. कळकळीची विनंती आहे, सर्वांना कळकळीची विनंती आहे, फक्त पाणी द्या.
जुन्नर तालुक्याचा हा पठार भाग पाण्या वाचून गेले अनेक वर्षापासून वंचित आहे. इथं जन्मलेल्या लोकांनी काही पाप केले का इकडे जन्माला येऊन? अनेक पुढारी सांगतायत की हा पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवू, निवडणुका लागल्या की प्रत्येकजण शब्द देतो, प्रश्न मार्ग सुटत नाही. आता उन्हाळा आहे, भूगर्भातील पाण्याची पातळी पूर्णपणे संपुष्टात आलेली आहे. बीडीओ म्हणतायत टँकर सुरू करणार आहे. 15 दिवसापूर्वी सरपंच मॅडमनी निवेदन दिलेलं आहे, जर लेखी मागणी केली आहे तर टँकर द्यायला अडचण काय? अजूनही प्रशासनाला काय अडचण असेल तर त्यांनी त्याची पाहणी करावी, परंतु या लोकांना शुद्ध पाणी प्यायला मिळायला हवं. अजून 15 दिवसांनी जनावरांच्या पिण्याच्या पाणी सुद्धा गैरसोय निर्माण होऊ शकते. हिरव्या चाऱ्याचाही प्रश्न गंभीर आहे. प्रशासन, लोकप्रतिनिधी यांनी संयुक्तिक इकडचा दौरा करावा, लोकांचे प्रश्न काय ते समजून घ्यावेत. निवडणुका आल्या की सगळे पुढारी येत आहेत, तुमच्या काय काय समस्या आहेत त्या सोडवायचं आश्वासन देत आहेत. निवडून गेले की आपण पाहतो गेले अनेक वर्ष असंच सुरू आहे. आता उन्हाळा आहे, किमान उन्हाळा संपेपर्यंत प्यायला पाणी द्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नळवणे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.